मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या संकल्पनेला मूर्त स्वरूप देताना कोल्हापूर जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतींमध्ये पंचावन्न हजार वृक्षांची लागवड करण्याचा भव्य उपक्रम हाती घेण्यात आलाय. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ही वृक्ष लागवड पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असून जिल्हा प्रशासनानं उद्योजकांना त्यांच्या औद्योगिक जागांमध्ये सक्रिय सहभागासाठी आवाहन केलंय. औद्योगिक क्षेत्रात पर्यावरणपूरक पाऊल आहे. गोशिमा कार्यालयात नुकत्याच झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा उद्योग केंद्र, एम I D C, Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ तसंच विविध औद्योगिक संघटनांचे प्रतिनिधी आणि उद्योजक सहभागी झाले. या बैठकीत वृक्ष लागवडीच्या अंमलबजावणीसाठी धोरणात्मक चर्चा झाली आहे. या उपक्रमाचं उद्दिष्ट जिल्ह्यातील हरित आच्छादन वाढवणं, पर्यावरण संवर्धनाला चालना देणं, औद्योगिक क्षेत्रात शुद्ध हवा आणि शाश्वत विकासाला प्रोत्साहन देणं आहे. जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजयकुमार पाटील यांनी स्पष्ट केलं की प्रत्येक उद्योजकानं आपल्या उद्योग परिसरात स्थानिक आणि छायादार प्रजातींची झाडं लावावीत आणि त्यांची देखभाल करण्याची जबाबदारी घ्यावी. उद्योजकांनी त्यांच्या परिसरात वृक्ष लागवड पूर्ण केल्यानंतर त्याचे फोटो आणि अहवाल जिल्हा प्रशासनाकडे सादर करणं बंधनकारक असेल. प्लॉटच्या आकारानुसार लागवड संख्या निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळं उपक्रमात एकसंधता आणि पारदर्शकता राखली जाईल. हरित महाराष्ट्रासाठी औद्योगिक क्षेत्राचा पुढाकार रिपीट हरित महाराष्ट्रासाठी औद्योगिक क्षेत्राचा पुढाकार हा उपक्रम केवळ वृक्ष लागवडीपुरता मर्यादित नसून तो पर्यावरणपूरक औद्योगिक संस्कृती निर्माण करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. उद्योजकांच्या सहभागातून समाजाभिमुख चळवळ उभारण्याचा निर्धार कोल्हापूर जिल्ह्यानं केलाय. याप्रसंगी एम I D C प्रादेशिक अधिकारी आय ए नाईक, कार्यकारी अभियंता निखिल घरत, प्रदूषण महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी प्रमोद माने, गोशिमा अध्यक्ष Swaroop Kadam, Kolhapur foundry and engineering cluster अध्यक्ष अनिरुद्ध तगारे आणि गोशिमाचे संचालक उपस्थित होते.